साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी समाजसेवक दिलीप यादव यांची बहुमताने नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती करत असताना समाजामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज या निवडप्रसंगी ज्येष्ठ नेते रमेश सन्मुखराव, ज्येष्ठ समाजसेवक रमेश दोडके, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर राजूपंखे, रवी शिरसाट, नाना मगदूम, दीपक सावळे, गजानन वाघ, रोहित पवार, गणेश तांबे, दुर्गेश चांदणे यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते येथे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी दिलीप यादव यांना शुभेच्छा देखील दिल्या. तर समाजसेवक रमेश दोडके व नवनियुक्त अध्यक्ष दिलीप यावेळी समाजसेवक रमेश दोडके आणि नवनियुक्त अध्यक्ष दिलीप यादव यांनी आपली भूमिका पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलेली आहे. आगामी काळात आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करणार असून समाजाच्या हिताचे कार्यक्रम राबवणार आहोत. सोबतच समाजातील सर्व बांधवांना घेऊन समाजहिताचं कार्य करणार असल्याचं यावेळी नवनियुक्त अध्यक्ष दिलीप यादव यांनी सांगितलं.
असं एकमेकांशी चर्चा करा.
सर्व समाजाचा मी आभार व्यक्त करतो. येत्या काळात मी सर्व सर्व शक्ती मी काम करणार, सर्वाला घेऊन मी काम करणार, समाजाला घेऊन संगती सोबत घेऊन चांगले प्रवाहात मी काम करणार आणि पुढे चालत राहणार. सर्व समाजाचा मी आभार व्यक्त करतो. कुठल्याही समाजाला, व्यक्तीला अन्याय होऊ देणार नाही, याच्यावर लढा करणार आणि समाजात मी लढत राहणार लास्टवर जेव्हा परत आहे. कुठला बी समाज कार्यकर्ता असतो, मी पहिला उभा राहणार. प्रत्येक समाजाला काय बी झालं तर पहिला, हर एक माणसाला काय झालं तर पहिला मी उभा राहणार. ते जबाबदारी मी घेतो. कोण बी असू द्या, त्याच्यासाठी मी उभा आहे. 24 तास मी तुमच्यासाठी उभा आहे. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.
मी रमेश दोडके, एक छोटा मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. मागील एक दोन महिन्यापासून जयंती समितीच्या माध्यमातून रेस्ट हाऊस येथे दोन वेळा मिटिंग लावण्यात आल्या. त्या काही वैचारिक पातळीमुळे त्या मिटिंग रद्द करण्यात आल्या. आत्ता समाजानं 24 तारीख जयंती समितीची डिक्लेअर केली आहे आणि आजची तारीख आहे 12, 13, 12, 13 आहे, तर 13 तारीख आहे. तर त्या जयंतीला कमीत कमी 9 दिवस, 9-10 दिवस उरलेले आहेत. वेळ कमी असल्याकारणाने दिलीप यादव हे समाजाच्या दारात जाऊन समाजाला विनंती केली, बाबा अध्यक्ष कोण निवडायचा आहे? मग समाजाने, प्रत्येक समाजानं सांगितलं, दिलीप भाऊ तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही अध्यक्ष, आम्ही तुम्हाला अध्यक्ष म्हणून स्वीकारतो. त्यामुळे आज दिलीप भाऊ यांना अध्यक्ष म्हणून समाजानं घोषित केलं आहे आणि त्यांच्या ह्या वह्या पण याच्यामध्ये सगळ्यांची नोंद आहे. सगळ्या समाजाने त्यांना दिलेला पाठिंबा त्याची नोंद याच्यात आहे. या सह्या आहेत, या संपूर्ण सह्या आहेत समाजानं केलेल्या. ज्या कोर कमिटीचे जे 100 लोक आहेत त्याच्यापैकी जवळ 70% 80% लोकांनी सह्या ह्या त्यांना देऊन त्यांची मान्यता मंजूर केलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचाल, त्यांचा मोठा बंधू म्हणून या नात्यानं त्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि समाजाचं समाजकारण करताना समाजाच्या हिताच्या गोष्टी कराव्यात हेच त्यांना मी विनंती करतो.